सारंग सावलीमध्ये फुलतंय प्रेम, या दोघांच्या प्रेमाला लागणार का Aishwarya ची नजर? Savalyachi Janu Savali मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले आणि त्यानंतर फायनली सारंग आणि सावलीचं लग्न झालं आणि आता दोघांमध्ये प्रेम फुलू लागलंय. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच मजेदार, इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की सावली आणि सारंगच्या प्रेमाचे फुलणार एक्शन. जिथे सावली झोपत असते तेव्हा सारंग मात्र तिला टकामका बघत तिच्या जवळच थांबतो आणि तिची काळजी घेताना दिसतो. या सगळ्यातच सारंग सावलीला म्हणतो की मी तुझा चष्मा काढून ठेवतो म्हणून, पण तेव्हा सावली मात्र त्याला गोड अशी प्रेमाने उत्तर देताना दिसते. त्याला ती म्हणते की नको, माझा चष्मा नका काढू, माझ्या स्वप्नात जर तुम्ही आलात तर मला धुसर दिसाल ना आणि मला तुम्हाला स्पष्टपणे बघायचंय. आणि हे ऐकून दोघांमध्ये हसू फुटतं. पण तेव्हा सारंग म्हणतो की हो, तू मला स्पष्टपणे बघ आणि मीही तुला इथेच बसून स्पष्टपणे बघ. सारंग सावलीचा हात त्याच्या हातात घेतो आणि तिच्याकडेच बघत तिच्या जवळच बसतो. दोघांमध्ये प्रेम फुलताना Aishwarya ची मात्र नजर पडते. ऐश्वर्या सारंग सावलीच्या रूम बाहेर येऊनच उभी असते. दोघांमधलं हे प्रेमाचं कॉन्व्हर्सेशन ऐश्वर्या सुद्धा ऐकते आणि हे ऐकून Aishwarya ला खूप राग येतो. सावली सारंगला एकत्र बघून तिचा जळफळाट होताना दिसतोय. ती रागाने अक्षरशः भरलेली दिसते. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की Aishwarya ची ही वाईट नजर सावली सारंगच्या नात्यामध्ये दुरावा आणणार का आणि त्यांच्या नात्याला Aishwarya ची नजर लागणार का? हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.